कोंबडा जर बाग द्यायला लागला ना की त्याला कुऱ्हाड्यात कोंबायचं असतं, नाही तर मग तो रात्रभर फडफड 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 करत असतो.
हं. बरोबर.
लावून टाकू लग्न यायचं फिक्स.
अहो मग काळजी कशाला करताय, आहे ना मुलगी.
हा
काकू मी तुम्हाला सांगितलं होतं ना तिच्याबद्दल.
अरे हा, तुझ्या गावाकडची पोरगी, काय नाव काय तिचं?
कामाक्षी.
हा.
गावाकडची. मी नाही करणार गावंढळ मुलीसोबत लग्न. चल.
अरे
अरे चालेल, काय नाही होत. हे बघ, बंगला असून दे नाही तर झोपडी, दरवाजा सारखाच असतो.
ओ तुम्ही थांबा जरा.
अरे ही रात्री पण थांबतच असते.
तुम्हाला काही कळतं का कुठे काय बोलायचं, कधी बोलायचं ते? अहो भाऊजी, मुलगी गावची असली ना तरी गावंढळ नाहीये.
मी नाही.
पुण्यात शिक्षण झालंय तिचं आणि MA literature आहे.
बघ केवढी शिकली आहे ते, सगळं शिकवेल तुला पद्धतशीर.
अरे वा,
थांबा,
हा
तुम्हाला व्हॉट्सअप केलाय बघा.
काय निघत नाही?
निघाला.
व्हॉट्सअपचाच फोल्डर उघड, नाही तर उघडशील दुसरं कुठलं तरी.
अहो.